येणाऱ्या साई भक्तांना या शिर्डीत आल्यानंतर तो अति महत्त्वाचा व्यक्ती आहे अशा पद्धतीने त्याचं स्वागत झालं पाहिजे, अशा पद्धतीने त्याची सेवा करता आली पाहिजे. आज आपल्या शिर्डीमध्ये काही लोकांनी जो साईराम सुरू केलेला आहे, कृपया तो साईराम बंद करा तुम्ही. हे साईराम हे आपल्या शिर्डी शहराला लागलेला कलंक आहे मित्र, तुम्हाला मी सांगतो. म्हणून तुमची तयारी काय साईराम बंद करायची? हात वर करा, सांगा बरं आमची तयारी. जे हात वर करणार आहे ते साईराम करणार आहे म्हणून. भक्तांची फसवणूक होते. मागे असंच त्या दुकानामध्ये 10 रुपये 60 100 रुपयाला जायचं, हाराची काय किंमत होती, त्या फुलांची काय किंमत होती, कोण काय विकत होतं. ज्याने ज्याने बाबाच्या झोळीमध्ये हात घातला, ज्याने ज्याने बाबांच्या पाठीमागे भक्तांना फसवण्याचा प्रयत्न केला, मी सांगतो त्यांचं कधी भलं झालं नाही आणि होणार नाही असे मला या निमित्तानं अनुभव मी सांगतो तुम्हाला. तर मला लोक सांगतात बाबाच्या झोळीत त्यांनी हात घातला, बाबाच्या पाठीवर काय पडतो, आवाज येत नाही, पण बसल्यानंतर माणूस उठत नाही. मला आनंद की मी 30 वर्ष आमदार आहे. या शिर्डीचा प्रत्येक काना कोपऱ्याचं मला त्याची माहिती आहे. उभा करताना सगळे माझे सहकारी, बापू आहे, बाबा आहे, सगळे कमलाकर, हे सगळे माझे सहकारी अनेक वर्ष काम करतात. तर बाबांनी मला कधी इच्छा अशी व्यक्त, कधी माझ्या मनात इच्छा आणली नाही की आपण शिर्डीमध्ये एखादी गुंठा जागा घ्यावी, एखादं दुकान घ्यावं, साईराम करावं. हे मला काय 10 ठिकाणी निमताले असते, घेतो 10,000 घेतो 5,000 घेतो, विषय आला. पण या 30 वर्षामध्ये मी अभिमानानं सांगतो की बाबाच्या आशीर्वादानं बाबानं मला कधी बुद्धी दिली नाही आपण या गावात काहीतरी मिळवावं, काहीतरी व्यक्तिगत फायदा करून घ्यावा. हे मला इथं उठून सांगा कोणी की radhakrushna vikhe या नगरीमध्ये, बाबाच्या नगरीमध्ये व्यक्तिगत फायदा काही केलेला आहे असं मला एखादं उदाहरण सांगितलं. तर दिवसेंदिवस आता ह्या ज्या वेगळ्या मंदिरांच्या उभारणीमुळं तुमच्या लक्षात आलं असेल की साई भक्तांची संख्या थोडी वाढवलेली आहे, बरोबर आहे का? आपल्याला उद्या इथून जाणारा प्रत्येक साई भक्त आनंद नाही गेला पाहिजे की नाही मला तर पुढच्या महिन्यात 2 महिन्यात परत साई शिर्डीला आलं पाहिजे. मित्र, हा सगळं आपण निर्णय करताना एवढा त्रास झाला मला की हा पगाराचा वाढणारा बोजा तुम्ही कसा वाढवणार, याचे उत्तर काय होतं? पण राज्य सरकारने नियम ठरलेले किती टक्के ॲडमिनिस्ट्रेशन खर्च व्हायला पाहिजे. काय म्हणे साहेब काळजी करू नका, आम्ही जबाबदारी घेतो, भक्तांची संख्या वाढेल, उत्पन्न वाढेल, आमचे कामगार त्या ठिकाणी प्रामाणिकपणे मनोभावे काम करतील, उत्पन्न वाढवून दाखवू, अशा प्रकारचं काम करतो. आम्ही खात्री दिली तुमच्या वतीने सरकार त्या अधिकाऱ्यांनी.